ठाणे महानगरपालिकेमध्ये ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त यांच्याकडून अ, अनधिकृतपणे जे फुटपाथच्या आजूबाजूला स्टॉल लागलेले आहेत, धंदे लागलेले आहेत, यांच्यावरती तोडक कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. स्थानीय पोलिसांच्या सहकार्य घेऊन आणि अ, त्यांच्या कर्मचाऱ्यांना हाताशी घेऊन ही तोडक कारवाई उपायुक्तांच्या उपस्थितीमध्ये चालू आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे अ, ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत, म्हणजे ठाणे महानगरपालिकेच्या आसपासच्या विभागामध्ये जे अनधिकृतपणे स्टॉल उभे होते, ज्यांना परमिशन नव्हती, असे स्टॉल आता या ठिकाणी अ, हटवण्याचे काम चालू आहे. तुम्ही माझ्या मागे अ, पाहू शकता, इथे गावाल्याचा स्टॉल होता, तो आता काही वेळापूर्वी अ, हटवण्यात आलेला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. ठाण्यातील फुटपाथ व चौकातील अनधिकृतपणे वाढत असलेले फेरीवाले आणि स्टॉल्स यांचे कब्जे हटवण्याची कारवाई होत असताना दिसत आहे. या पद्धतीने रहदारीसाठी जो काही अ, अडचणी निर्माण होत होत्या, ही अडचणी उपायुक्तांच्या सानिध्याच्या प्रयत्नांनी या ठिकाणी लोकांना अ, सोय करून देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने तोडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे.